नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
रामलिंग फाट्यावर घडलेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार जागीच ठार. सांगली-कोल्हापूर महामार्गावर हातकणंगले तालुक्यातील रामलिंग फाटा येथे घडलेल्या भीषण अपघातात पोपट गणपती जाधव, वय 32, राहणार साठेनगर आळते या दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात रात्री उशिरा घडला असून अपघाताची नोंद हातकणंगले पोलिसात झाली आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की पोपट जाधव हे काम आटपून रामलिंग फाटा येथे वळण घेत असताना कोल्हापूरहून हातकणंगलेकडे येणाऱ्या फोर व्हीलर वाहनाची त्यांना जोरदार धडक बसली. चारचाकीचा वेग इतका अधिक होता की धडकेनंतर मोटरसायकलचा अक्षरशः चुराडा झालाय आणि पोपट जाधव यांचा जागीच मृत्यू झाला. धडक दिल्यानंतर चारचाकी वाहन पलटी झालं. मयत पोपट जाधव यांच्या पश्चात आई वडील, पत्नी व एक मुलगा असा परिवार असून त्यांच्या मृत्यूमुळे गावात शोककळा पसरली आहे. घटनेची माहिती मिळताच समर्थ रुग्णवाहिका सेवा आणि हातकणंगले पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या अपघाताबाबत अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.